राज्यातील दहावी बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, कारण बोर्डाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय कोणता आहे, काय यामुळे विद्यार्थ्यांनाच याचा काय फायदा होणार, याची संपूर्ण विषयाची माहिती आपण आज पाहणार आहोत. राज्यातील दहावी बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत. यामध्ये विद्यार्थ्यांना एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय बोर्डाने घेतलेला आहे. तो निर्णय असा आहे की विद्यार्थी बोर्डाच्या परीक्षेच्या काळात भरपूर नकारात्मक विचार करत असतात. त्यांना सकारात्मक होण्यासाठी त्याचप्रमाणे त्यांच्यावरचे दडपण कमी करण्यासाठी आता बोर्डाने काही तोटा निर्णय घेतलेला आहे. दहावीच्या परीक्षा सुरू आहेत. आता येणाऱ्या पुढचा पेपर हा विज्ञानाचा आहे. त्यानंतर पुढचे पेपर भूगोल, इतिहास, अर्थशास्त्र हे पेपर झाल्यानंतर त्यांचा पेपर संपणार आहे. या पेपराच्या आधी जर मुलांना काही अडचण असल्यास बोर्डाने काही केंद्र सुरू केलेले आहे, त्याचीच माहिती आपण घेणार आहोत. परीक्षेच्या काळात अनेक विद्यार्थी नकारात्मक विचाराने किंवा परीक्षेच्या भीतीने मानसिक दडपणाखाली असतात. अशा विद्यार्थ्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यास मदत करण्यास व त्यांच्या मनातील प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी ऑनलाईन समुपदेशन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. राज्यमंडळ स्तरावरून समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे समुपदेशक लेखी परीक्षेपूर्वी व परीक्षा कालावधीत सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना भ्रमणध्वनीद्वारे निशुल्क समुपदेशन करतील. मात्र विद्यार्थी व पालकांनी परीक्षा केंद्र, बैठक व्यवस्था व प्रश्नपत्रिकेतील प्रश्न आदीबाबत शंका समुपदेशकांना विचारू नयेत, असे राज्य परीक्षा मंडळाच्या सचिव डॉक्टर माधुरी सावरकर यांनी म्हटले आहे. राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतलेल्या जाणाऱ्या दहावी बारावीच्या बोर्डाच्या परीक्षांबाबत विद्यार्थी आणि पालकांच्या मनात असलेलं पुढील बातम्या विविध प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी बोर्डाकडून हेल्पलाईन व नियंत्रण केंद्रांची घोषणा केली आहे. पालक व विद्यार्थी इथे संपर्क साधून शंकांचे निरसन करून घेऊ शकतात. ही सुविधा फेब्रुवारीपासून सुरू झालेली आहे. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत राहा आणि आपला T V twenty four समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.